नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलवरून आपण एका गायीची मुलाखत घेणार आहोत. तर ही गाय विकणे आहे. ही द दाताने दोषी आहे. लहान पोराशीला ही मारत नाही. पूर्ण ग- स्वभाव गरीब आहे. तर ह्या गायीची किंमत पस्तीस हजार सांग सांगायची आहे. तर व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त होईल. ही एक महिना दहा दिवसाची गाभण भरलेली आहे. बघू शकता, पूर्ण किन काळा आहे. नक्क्या, डोळे, शिंगे संपूर्ण ब्लॅक कलर आहे. एका कपाळावर पांढरा टिका आहे लहानसा. कुणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा. आपण थंबनेलवर नंबर देणार आहोत.